नमस्कार, शिवन्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत धिरडे. ह्याला बेसनची पोळीही म्हणतात. त्यासाठी मी इथे छोट्या दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा ओवा, अर्धा चमचे जिरे. आता धिरडे बनवण्यासाठी आपण बॅटर तयार करून घेऊयात. याच्यामध्ये मी पाव चमचा ओवा टाकते, अर्धा चमचा जिरे, जिरे थोडे क्रश करून घ्यायचे आहेत, बारीक चिरलेला कांदा, चवीपुरते मीठ टाकूयात, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, तीन चमचे लाल तिखट, इथे मी बेडगी मिरचीचे लाल तिखट यूज केलेलं आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे थोडं थोडं पाणी टाकून. आणखी थोडं पाणी टाकूयात. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, पिठाच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. आता हे बॅटर तुम्ही पाहू शकता. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता मी गॅसवर तवा गरम करण्या करण्यासाठी ठेवलेला आहे. आपण त्याच्यामध्ये तेल टाकूयात. तेल गरम झालं की आपल्याला धिरडे सोडायचं आहे तव्यामध्ये. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता हे धिरड्याचं बॅटर आपण तव्यामध्ये सोडूयात.
आता हे दोन्ही साईडने आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता धिरड्याचा वरून कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता आपण चेक करूया खालच्या साईडून भाजले का. तुम्ही पाहू शकता खालच्या साईडने हे भाजलेलं आहे. आता आपण हे पलटून घेऊयात आणि दुसरी साईड ही चांगली भाजून घ्यायची आहे. आणखी एक दोन मिनिटं आपण भाजून घेऊयात. बघा, हे खालच्या साईडनं पण भाजलेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे इथे मी सर्व धिरडी करून घेणार आहे. अशा प्रकारे इथे मी सर्व धिरडी बनवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ मऊ आणि एकदम जाळीदार अशी ही धिरडी बनलेली आहे. तुम्हीही ट्राय करा आणि कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.